महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स, सराफ, हडपसर, पुणे.
अण्णासाहेब मगर यांनी एका उदात्त हेतूनं पूर्व हवेलीच्या माळरानावर तालुक्याच्या विकासासाठी एक अद्भुत आणि शाश्वत विकासाचं स्वप्न पाहिलं. परंतु विचारांचा वारसा नसताना फक्त पांढरी कपडे घालून मिरवणाऱ्या या लोकांनी अगोदर सिटीझन बँकेचं वाटोळं केलं. जाऊ तिथे खाऊ या उक्तीप्रमाणे हवेली तालुका खरेदी विक्री संघास स्वर्गीय अण्णासाहेब मगर यांनी पुणे बाजार समितीच्या आवारात 3 गुंठ्याच्या 4 प्लॉट दिले होते. तेही खाजगी बांधकाम व्यावसायिकांना विकण्याचं महापाप करून तालुक्यावर अन्याय केला, असा घणाघाती आरोप अण्णासाहेब मगर शेतकरी विकास आघाडीचे पॅनल प्रमुख प्रकाश जगताप यांनी केलाय. लोणी काळभोर भागातील सभासदांच्या गाठीभेटी घेत असताना रॉयल मीडिया न्यूज चॅनलशी ते बोलत होते.
प्रचाराचा नारळ फुटत असताना PDC बँकेचे माजी संचालक, सिटीझन बँकेचे चेअरमन प्रकाश आप्पा मस्के यांनी काही प्रमाणात टीका केली. त्यांचं कारखान्यावर कांडही येत नाही आणि ज्या सिटीझन बँकेचे ते संचालक होते, संचालक असून चेअरमनही होते, ती बँक त्यांनी पूर्णपणे बुडवली. त्या ठिकाणं सभासदांचं अत्यंत वाईट प्रमाणात नुकसान झालं. त्यानंतर स्वर्गीय अण्णासाहेब मगर यांनी खरेदी विक्री संघ स्थापन केला. त्या संघाला त्या काळात बाजार समितीनं 4 प्लॉट दिले होते. ते 4 प्लॉटही त्यानंतर माधव काळभोर असतील, प्रकाशजी मस्के असतील, यांनी त्या खरेदी विक्री संघात काम केलं आणि त्या संघाची जागा 12 गुंठे जागा बिल्डरला करोडो रुपयाच्या जागेचं फुकट वाटप केल्यासारखं काम केलं. त्या ठिकाणी आज खरेदी विक्री संघाला 2000 स्क्वेअर फूट एवढीच जागा शिल्लक प्लॉटमध्ये राहिली आहे. बाकी सर्व जागा कशा प्रकारे गिळंकृत केली हे समाजाला खरं तर सांगण्याची गरज आहे. हे करत असताना हे एकही इंच जमीन आम्ही न विकता कारखाना चालू करणार अशा प्रकारचं प्रचाराचा नारळ फोडत असताना बोललं गेलं. एकही इंच जागा न विकता चालू करणार का एकही इंच जागा न ठेवता कारखाना परत बंद करणार? 12 वर्षात ज्यांनी कारखाना सुरू केला नाही ते आता काय कारखाना सुरू करणार? अशा प्रकारचा खरं तरी आमच्या नवीन मुलांच्या नवीन जे पॅनल आम्ही उभं केलेलं आहे त्या पॅनलच्या पुढं हा फार मोठा प्रश्न निर्माण आहे. तर याचं उत्तर खरं तर यांनी द्यावं अशा प्रकारची मी आशा बाळगतो. आणि ह्या लोकांनी ज्यांनी बंद केला त्यांच्यावर किती विश्वास ठेवायचा हा खरं तर तुमचा आमचा प्रश्न आहे. ही जमीन काही दिवसांनी जर त्या ठिकाणी खरेदी विक्री करणारी ही मंडळी आहेत, ही खरेदी विक्री करणारी मंडळी जर या कारखान्यावर जर आली तर मला वाटतं या ठिकाणं कारखान्याची जमीन कुठल्याही संस्थेला न देता ही मंडळी खरं तर या बिल्डर लोकांना देतील आणि प्रदूषणाच्या नावाखाली राहिलेलाही कारखाना बंद पाडतील, असं या ठिकाणी बोललं तर मला वाटतं काही चुकीचं नाही.
यशवंत सहकारी साखर कारखाना कुठे पूर्ववत सुरू होण्यासाठी पांडुरंग अप्पा काळे यांनी केलेलं काम सर्व सभासदांना माहीतच आहे. आज त्यांच्याच घरातील तरुण मोरेश्वर काळे हा कारखाना चालवण्यासाठी घरोघरी फिरतोय. आज ही तरुण पिढी आणि प्रशांत काळभोर, बाळासाहेब चौधरी यांच्यासह आम्ही हा यशवंत सहकारी साखर कारखाना पुन्हा सुरू करण्याचा संकल्प केला असून सभासदांच्या मनातील इच्छा पूर्ण करणं हीच आमची भूमिका आहे. पूर्व हवेली तालुक्याची अस्मिता आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांचा आर्थिक गणित जुळवण्यासाठी हा कारखाना पुन्हा सुरू होतोय. हा कारखाना पुन्हा सुरू होणं ही काळाची गरज आहे, याची जाण अण्णासाहेब मगर शेतकरी विकास आघाडी पॅनलला आहे. तरी सर्व सभासदांनी या पॅनलच्या प्रयत्नांना मदत करण्यासाठी कब्बशी या चिन्हावर शिक्का मारून मतदान करण्याचं आवाहन यावेळी उमेदवार योगेश काळभोर यांनी केलंय.
अण्णासाहेब मगर शेतकरी विकास आघाडीच्या माध्यमातून पॅनल प्रमुख आदरणीय प्रकाशदादा जगताप, बाळासाहेब आप्पा चौधरी, प्रशांतदादा काळभोर, प्रतापांना गायकवाड आदी मान्यवरांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण तरुण सहकारी यांनी एकत्र करून एक चांगल्या प्रकारचं पॅनल शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी या ठिकाणी कारखान्याच्या निवडणुकीमध्ये उतरवलेला आहे. आणि शेतकऱ्यांचा आमच्यावरती इतका विश्वास आहे की त्यांना पूर्ण खात्री आहे की आम्ही बिनशर्तपणे हा कारखाना चालूही करू शकतो आणि विरोधकांना गाडूही शकतो. कारण गेल्या 13 वर्षापासून कारखान्याची निवडणूक झाली नाही, कारखाना दिवाळखोरीत निघाला. इतका चांगला कारखाना असलेला विरोधकांनी पूर्णतः आर्थिक अनियमितता करून डुबवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आणि आता परत एकदा सभासदांच्या समोर आम्ही कारखाना सुरू करू अशा प्रकारच्या वल्गना करीत आहेत. काल त्यांची सभा कारखान्याच्या दिशेने तोंड करून होती. सभासदांनी पाहिलं कारखान्याची त्या ठिकाणी अवस्था अतिशय बेकार झालेली आहे, उजाड माळरान झालेले आहे. आणि आता परत एकदा या सभासदांची दिशाभूल करून कारखाना उभा करू अशा प्रकारच्या मोठमोठ्या वल्गना करून मोठमोठी माणसं आणून स्टेजवर बसून मोठ्या मोठ्या बाता मारून शेतकऱ्यांना दिशाभूल करून त्या ठिकाणी परत एकदा कारखान्याचं वाटोळं करण्यासाठी ही सगळी मंडळी एकत्र आलेली आहेत.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.